जून महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रात पावसानं ठिकठिकाणी हजेरी लावली आहे. या पावसामुळे उकाड्यापासून सुटका होत आहे, तर दुसरीकडं शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना दिसून येत आहे. या पावसाविषयक सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पावसाचं आगमन झालं. दुपारी दोन वाजल्यानंतर ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं, पण प्रत्यक्षात पावसाला सायंकाळी सहा वाजल्यानंतर सुरुवात झाली. उकाड्यानं हैराण झालेल्या सोलापूरकरांना मुसळधार पावसानं दिलासा मिळालाय. सोलापूर शहरासह जिल्ह्याभरात पावसामुळे दिलासा मिळालाय. हवामान विभागानं आज राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरल्याचं पाहायला मिळतंय. आज राज्यात सोलापूर, धाराशिव, बीड, बारामती, नांदेडसह अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्यात. दुसरीकडे मान्सून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार असल्याची बातमी समोर येत आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.